चिराग लाइट सरकी आणी तेल, तसत साखर धान्याचे होलसेल व्यापारी है कि मुख्यमंत्री झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातलं माझं पहिलं आगमन हे दोन हजार वर्षाचा इतिहास असलेल्या या नांदडी मठामध्ये या ठिकाणी झाला आणि मला असं वाटतं की एक मोठा इतिहास या मठाला आहे सामाजिक कामामध्ये भट्टारक स्वामीजींची एक मोठी भूमिका आहे आणि ज्या प्रकारचं एक वेगळं जिनशासन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं ते देखील मला असं वाटतं अत्यंत वेगळ्या प्रकारचं चा आहे चांगलं आहे सुंदर आहे कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला ला करा लाईक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा